बहुगुणी आवळा. आवळा कोणत्याही रूपात खाल्ला असता जीवनसत्व क भरपूर प्रमाणात मिळते. आवळ्याच्या सेवनाने पचनाच्या तक्रारी दूर होतात. मधुमेही रुग्णांना साखरेवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. डोळ्याच्या आरोग्यासाठीही आवळ्याचे सेवन हितावह आहे. आवळा हा उत्साहवर्धक तसेच शक्तिवर्धक आहे. आवळ्याचे सेवन करणे हृदयरोग्यांसाठी वरदानच आहे. आवळ्याचे सेवन संधिवातावरही खूपच लाभदायक आहे. आवळा त्वचा रोगावरही खूपच उपयोगी आहे. यामुळे त्वचा कांतिमान होते तसेच वार्धक्यही थोड्या विलंबाने येते. केसाच्या आरोग्यासाठीही आवळ्याचे सेवन खूपच उपयोगी आहे. आवळ्याच्या सेवनाने केस गळण्याचे थांबतात तसेच ते काळेभोर, लांब व चमकदार होतात. एकंदरीतच सर्व वयोगटातील व्यक्तींसाठी आवळ्याचे सेवन हे खूपच लाभदायक आहे. आवळ्याविषयी सांगितलेली माहिती आपणास कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.